इमान अहमद या जगातल्या सर्वात लठ्ठ महिलेनंतर मुंबईतल्या सैफी रुग्णालयात आता गुजरातमधली तीन मुलं दाखल झाली आहेत. बेरियाट्रिक सर्जन डॉक्टर मुजफ्फर लकडावाला या तिन्ही मुलांवर शस्त्रक्रिया करणार आहेत. गुजरातच्या नंदावना कुटुंबातले हे तिन्ही मुलं एका शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यांच्या उपचारासाठी डॉक्टर लकडावाला यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. या तिन्ही मुलांमध्ये दोन बहिणी आणि त्यांच्या एका भावाचा समावेश आहे. त्यापैकी सात वर्ष वय असणाऱ्या योगिताचं वजन पंचेचाळीस किलो, पाच वर्षाच्या आहिशाचं वजन अडुसष्ट किलो आणि त्यांचा तीन वर्षाच्या भावाचं वजन पंचवीस किलो इतकं आहे.
આઠ વર્ષ ને વજન છે. આને હલવીને પછી અંગવા લઈ જાય સંડાસમાં.
सैफी रुग्णालयातून इमान अहमदला हलवल्यानंतर आता गुजरातच्या नंदावना कुटुंबातील तीन मुलांना उपचारासाठी सैफी रुग्णालयात दाखल केलं आहे. बेरिएट्रिक सर्जन जे मुफज्जल लकडावाला जे आहेत ते ह्या तिघांवर उपचार करणार आहेत. योगिता, अनिशा आणि हर्ष असं या तिघा तिन्ही मुलांचं नाव आहे आणि त्या प्रत्येकाचं जे वजन आहे त्यामध्ये योगिताचं जे वजन आहे ते त्रेचाळीस किलो, तिची लहानी बहीण जी अनिशा आहे तिचं जे वजन आहे ते पंच्याहत्तर किलो, तर त्यांचा जो लहान भाऊ आहे हर्ष त्याचं जे वजन आहे ते जवळपास पंचवीस किलोच्या आसपास आहे. त्यामुळे या तिघांचं वजन घटवण्यासाठी जे आहे ते लकडावाला उपचार करणार आहेत. गुरुवारी सकाळी हे तिघही ह्या सैफी रुग्णालयात दाखल झाले आहेत. खरं पाहायला गेलं तर हे अत्यंत गरीब कुटुंबातले हे तिघं मुलं आहेत, त्यामुळे गरीब कुटुंबातला मदतीचा हात पुन्हा एकदा मुफज्जल लकडावालांनी पुढे केला आहे. कॅमेरामॅन आलोक सिंग सोबत वेदांत नेप, ABP MAJHA, Mumbai.